अंबरनाथ शहरात सोमवारी सकाळी एक धक्कादायक घटना घडली धावत्या खासगी स्कूल व्हॅन मधून विद्यार्थी थेट रस्त्यावर पडल्याचा थरार सीसीटीव्ही कॅमेरात कैद झालाय या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे घटनेनंतर अंबरनाथ पोलीस ठाण्यात खासगी इको व्हॅन चालवणाऱ्या चालकासह व्हॅनमधील दोन महिला मदत निसांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येत असताना अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी युवासेना निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेनेच्या शिष्टमंडळाने मंगळवारी गट शिक्षण अधिकारी व्ही पोतेकर यांना निवेदन दिलं यावेळी शहरात काही स्कूल व्हॅन मार्फत अवैधरित्या विद्यार्थ्यांची वाहतूक सुरू असून अशा वाहन चालक आणि संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आज आम्ही शिवसेना शहर प्रमुख आमचे माननीय अरविंद वाळेकर आणि युवासेना निरीक्षक श्री निखिलजी वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही गट शिक्षण अधिकारी अंबरनाथचे जे आहेत डॉक्टर त्यांना आम्ही पत्र देण्या देण्यासाठी आलो आहोत युवा सेनेतर्फे आणि शिवसेनेतर्फे की अशी जी घटना आहे विद्यार्थी व गाडीमधून पडण्याची किंवा काही विद्यार्थ्यांच्या स्कूल बसला किंवा स्कूल व्हॅनला अपघात होण्याची ही वारंवार अंबरनाथ शहरामध्ये घडत आहे आणि याच्याकडे अंबरनाथचं तहसीलदार किंवा शिक्षण प्रशासन किंवा पोलीस प्रशासन किंवा आर असतील हे कानाडोळा सरसपणे करत आहेत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे त्याचे कुठल्याही प्रकारची संरक्षण म्हणजे संरक्षण झालं पाहिजे मुलांना त्याची काळजी घेतली जात नाही यासाठी आम्ही आज पत्र देण्यासाठी आलेलो आहे जर येणाऱ्या काळात जर पोलीस प्रशासनाने आणि तहसीलदार साहेबांनी आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांनी जर यावर का। योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही युवासेना आणि शिवसेनेतर्फे रस्त्यावर उतरून आंदोलन करू यासाठी आम्ही हे पत्र देण्यासाठी आलेलो आहोत कारण मुलांच्या जीवितस धोका निर्माण झालेला आहे काही जे गाडीवाले आहेत जे बसवाले आहेत व्हॅनवाले आहेत ते मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना कोंबून नेतात आणि याच्याकडे पोलीस ट्राफिक पोलीस वगैरे दुर्लक्ष करत असतात अतिशय चुकीच्या घटना या घडत आहेत काल अतिशय मोठी घटना दुःखद घटना घडली असती परंतु सुदैवाने ते नाही झालं फक्त मुलगा वाचला मुलं वाचली ते महत्वाचं आहे कारण मागून येणारी कुठली गाडी नव्हती हो अशा प्रकारची घटना कुठली येणाऱ्या काळात घडू नये यासाठी आम्ही हे पत्र आणि या प्रशासनाला एक इशारा देण्यासाठी इथं आलेलो आमचे या आंदोलनानिमित्त काही महत्त्वाच्या मा मागण्या आहेत युवासेना अंबरनाथ शहरतर्फे जे कोणते पण बसेस असतील व्हॅन असतील त्याच्यानंतर रिक्षा असतील रिक्षामध्ये तर आपण चाइल्ड लॉक हा सिस्टम लावू शकत नाही परंतु जर बस किंवा व्हॅनमध्ये चाइल्ड लॉक हा सिस्टम प्रत्येक वाहनामध्ये अनिवार्य असला पाहिजे याची तपासणी वेळोवेळी झालेली पाहिजे त्याचबरोबर ह्या ज्या गाड्या विद्यार्थ्यांना घेऊन घेऊन जाणार जायला यायला ज्या ज्या गाड्या यूज होत्या त्या गाड्यांचं गाड्यांचं फिटनेस आहे की नाही आर टी ओकडून त्याचं वेळोवेळी फिटनेस तपासणी केली पाहिजे आणि सर्वात महत्वाची म्हणजे शाळा प्रशासनाकडे आमची मागणी आहे तुमच्याकडे जे कोणते रिक्षा बस किंवा व्हॅन येत असतील त्या वाहनांमध्ये आर ओने दिलेल्या नियमानुसार पोरं तेवढीच बसत आहेत की, की नाही याची चौकशी ही शाळांनी केली पाहिजे शाळा फक्त अवढ हव्य लाखो रुपये पैसे घ्यायला बनवलेली नाही आहे तुम्ही तुमची जबाबदारी ढकल दक्र... पुढे ढकलत आहात ते चालणार या अंबरनाथ शहरामध्ये नाही तुम्ही तुमची जबाबदारी पूर्णपणे पार पडली पाहिजे एक तुमचा कोणीतरी व्यक्ती किंवा व्हॉलेंटियर हा दररोज शाळा भरताना आणि शाळा सुटताना या गोष्टीची त्यांनी खात्री केलीच पाहिजे की किती मुलं या वाहनांमध्ये बसतात किती मुलांना ही वाहन चालक घेऊन जातात या गोष्टीवरती शाळेचं संपूर्ण नियंत्रण पाहिजे जर ह्या गोष्टीवरती लवकरच तुम्ही काय तातडीने उपाययोजना केली नाही तर याचा पुढचा आमचा मोर्चा हा प्रत्येक शाळेमध्ये असणार आहे हे प्रत्येक शाळेवर लक्षात घ्यायचे तर संबंधित शाळेकडून याबाबत अहवाल घेतला असता स्कूल वॅन ही शाळा प्रशासनाने पुरवलेली नसून पालकांनी स्वतः व्हॅनची व्यवस्था केली होती तसंच संबंधित चालकाने याची कोणतीही परवानगी घेतली नाही त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे गटशिक्षण अधिकारी पोतेकर यांनी सांगितले कालची अंबरनाथमधली विद्यार्थी व्हॅनमधून पडण्याची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे त्याच्यामध्ये दोन विद्यार्थी अपघातग्रस्त झालेले आहेत आणि आत्ता त्यांची तब्येत चांगली आहे तर आम्ही त्याच्याबद्दल शाळेकडून अहवाल मागवलेला आहे तर त्याच्यातून असं कळतंय की ते जी व्हॅन होती ती पालकांनी त्यांच्या स्तरावर हायर केलेली होती ती शाळेची स्कूल बस नव्हती आणि जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरनी विद्यार्थ्यांना ने करण्यासाठी जे आर टी ओ विभागाचं परवानगी आवश्यक परवानगी होते त्या कुठल्याही घेतलेल्या नाहीत त्याबद्दल त्याविरोधात एफ आय आरही दाखल झालेला आहे अशा घटना पुन्हा घडून येत म्हणून आजच अंबरनाथ तालुक्यातील सर्व शाळांसाठी शासनाच्या मार्गदर्शक तत्वांना पालन करण्यासाठी पुन्हा एकदा परिपत्रक काढण्यात येईल आणि ह्या संदर्भात आर टी ओ विभागाशीही पाठपुरवठा कर पाठपुरावा करण्यात येईल पालकांनी ज्या वाहनातून आपल्या मुलांची निय शाळेकडे होते आहे त्या पालक त्या वाहनाकडे त्याच्या चालकाकडे तशी नि आण करण्याचा परवाना आर टी विभागाकडून प्राप्त झालेला आहे का याची तपासणी करणं त्याची शहानिशा करणं हे आवश्यक आहे आणि त्यामुळे अशा घटना टाळता येतील त्याच्यावर कोणाचं तरी नियंत्रण जे संबंधित विभागाचं आहे ते आहे असं आपण म्हणू शकतो त्यामुळं पालकांनी याची पूर्णतः खबरदारी घ्यावी शाळेच्या जर स्वतःची जर स्कूल बसेस असतील किंवा शाळेनं तशा प्रकारच्या जर हायर गेल्या असतील तर शाळेमध्ये परिवहन समिती असते आणि त्या परिवहन समितीने या गोष्टींवर पूर्ण नियंत्रण ठेवणं आवश्यक असतं त्याच्या महिन्याला बैठका घेऊन त्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं पोलीस पडताळणी पत्र किंवा त्यांच्याकडे लायसन्स आहेत का गाड्यांचे स्वतःचे इन्शुरन्स झालेत का आणि ड्रायव्हर व्यतिरिक्त स्कूल त्या स्कूल बसेसमध्ये विद्यार्थ्यांना स्कूल बसमधून उतरवण्यासाठी आणि चढवण्यासाठी मदतनीस असण्याचे अपेक्षा आहे त्याच्यामध्ये कायद्याने ते बंधनकारक आहे परंतु ह्या ज्या बसे प्रायव्हेट बसेस प्रायव्हेट व्हॅन्स आहेत त्या पालकांनी त्यांच्या स्तरावर हायर केलेल्या असल्यामुळं त्याच्यामध्ये पालकांनी जास्त खबर खबरदारी घेणं गरजेचं त्याच्या संदर्भातला अहवाल आणि जी, जी प्रत्यक्ष स्थळावरची भेट दिल्यानंतरची जी, जी स्थिती आहे ती मी पाहून त्याचा अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठवेन आणि याबद्दलचे निर्णय घेण्याचे अधिकार शिक्षणाधिकाऱ्यांना आहेत त्याच्यासाठी मी अहवाल आजच पाठवणार आहे